सप्तशृंग स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दुर्गादिव्यै नमः. ओम नमो श्री सप्तशृंगनिवासिनी, नमो सह्याद्री शिखररूपिणी, नमो त्रिगुणरूप विश्वमोहिनी, जगजननी तुझ नमो. नमो महिषासुरमर्दिनी, नमो सुरवरबंधमोचनी, नमो भक्त मनोल्लासिनी, दैत्यकुलदाहिनी तुझ नमो. नमो मूळ माया भगवती, तुझे नामे भक्त गर्जती, सगुण रूप नटली पर्वती, पाहता तटस्थ सुरनर. कष्टे लघुनी गिरिवर, जवळ करिता तुझे द्वार, क्षीण भाग उतरे पार, नवल अद्भुत चिपै. सुंदर ध्यान मृत्युलोकी, भक्तलीन सद्विवेकी, साष्टांग नमोनी नयन झाकी, हृदय मंदिरी रूप तुझे. सर्व सुरांचे तेज एकवटले, अष्टादश भुजारूप नटले, दानवांगी भय सुटले, उर्वीवरी प्रगटता. सर्व देवांची एक शक्ती, प्रेमभावे करावी भक्ती, ओळंगती चारी मुक्ती, निश्चय चित्ती असावा. औटपीठ भारता माझारी, अर्धपीठ सप्तशृंगगिरी, दुर्गा हीच अष्टादश करी, पावली निर्वाण भक्तासी. विप्रकुळांची कुलस्वामिनी, रेणुका मातापुर निवासिनी, क्षत्रिय कुलवरदायिनी, तुळजापूर तुकाई. तृतीय वर्ण वैश्याची आई, करवीर निवासिनी रमाबाई, शूद्रादिचारी वर्णाठाई, सप्तशृंग दुर्गा कृपाळू. ध्यान धावते पर्वतकंदरी, क्रोधावली असुरावरी, नानापरी आयुधे करी, रणांगणी उभी जैसी. कधी सौम्य रूप दिसे, कधी नयना उग्रता भासे, भक्तजना लाविले पिसे, संचारोनी नाचवी थै थै. सन्मुख पर्वती मार्कंडेय मुनी, वदे सप्तशतीचा मधुर ध्वनी, परिसे जगदंबा लक्ष लावुनी, हस्तकर्णासी लाविला. घोडंब निवासिनी ध्रुवबाला, स्तवनार्थी उभी पूर्वेला, पाठीशी परशुरामबाला, निसर्ग रचना सुंदर. गणेश तीर्थी लंबोदर, यमुना तांबूल तीर्थ मनोहर, शिवालय तीर्थी सिद्धेश्वर, स्नानोपतिता उद्धरी. पिंडश्राद्ध पितृतर्पण, करिता पूर्वजा उद्धरण, मणिद्वीपी स्वानंदे करुण, समीपता मुक्ती भोगिती. नवदुर्गा पर्वत शिखरी, शस्त्रे सज्ज घेऊन या करी, गुप्त उभ्यारण सुंदरी, ध्वजरक्षणी सावध.
सप्तमातृका विक्राळ रूप करी पाजळुनी पोतदीप, स्वेच्छे खेळती समीप रक्षणी सप्त शृंगाचे. वेताळादी चंडिका भैरव शाकिनी डाकिनी बिरुदेव, सांभाळीती स्वयमेव अंबिका राज दरबार. अद्भुत चमत्कार अनेक वर्णिता वाटेल कौतुक, सर्वसी नटली रूप एक भगवती अंबिका समर्थ. राम असता बाल ब्रह्मचारी तीर्थे फिरलासे उर्वीवरी, तव सप्तशृंगासी रावणारी दर्शनास्तव पातले. रघुनाथ वनवासी असता पंचवटीये निवास करिता, संगे घेऊनी जनक दुहिता मातेच्या दर्शनी येतसे. अद्यापि सिंदूर चर्चुनी जगदंबे सन्मुख वैसोनी, भक्तजना प्रथम दर्शनी सगुण रूप नटलासे. ऐसी माय माझी अनादी सद्भवता उतरावी भवाब्धी, योगिया ब्रह्मानंदपदी स्वानंदे बैसवी अक्षय. सप्तशृंगे रूपे सप्तशती शुद्ध वैखरी उच्चारिती, तयासीच उत्तम गती तव कृपे लाभतसे. ऐसी जगन्माता श्रीमंतीन भक्ता का करिसी हैरान, अन्न उदकास्तव दिन दिन हिंडवीसी दारोदारी. भक्ता कसोटी लाविसी खरे खोटे निवडीसी, सद्भक्ता अपंगीसी अंती दाविसी ब्रह्मरूप. तुझे गाता गुणगान राधासूत झाला लीन, जळीस्थळी तुझे ध्यान अहोरात्र ध्यातसे. कधी दाविसी चित्स्वरूप भक्ती करिता जप तप, अंतरीचा ध्यानदीप अखंड जळतो तव कृपे. आता नको हो अंत पाहू कर पल्लवे किती तुझ बाहू, यातन कुठवरी साहू विश्वमोहिनी दयाळे. जीवसृष्टीची जीवनकळा चिदानंदरूपी चितकळा, त्रिभुवन सुंदरी वेल्हाळ भोळा खुला भाव माझा. माया ब्रह्मात मानिती भेद निवडिता तटस्थ झाले वेद, ज्ञानवंत पे घालिती वाद खेद बहु वाटतसे. आंबे तुची रामकृष्ण हरी राधा रुक्मिणी जनक कुमारी, माया ब्रह्माचा खेळ दशावतारी अभेदत्व नसेची. देहासवे फिरे छाया तैसी व्यापली श्री हरीची माया, ब्रह्मस्वरूपी ओळख द्याया जगदंबिका समर्थ. पित्याची ओळखी माताच सांगे बाप म्हणविता वरपांगे, दूषण येईल निजांगे समाधान मायकरी. सगुण सृष्टी सगुण देव भावे मानिले स्वयमेव, भेदाभेद पाहती जीव सोहम शिवा विसरले.
माजेल वादाचा पाल्हाळ, दुर्गा भगवती गुणवेल्हाळ, अमंगळासी करील मंगळ कृपामृत दृष्टीने. तुझे रूप ध्यानी मनी, शिरी मुकुट पंचफणी, केस मोकळे सोडोनी, मान झुकविली उत्तरे. कुंकुम लाविले स्वस्तिक, हरिंद्रा गुलाल बुक्का टीक, वक्रभुवया सुरेख, धनुष्याकृती शोभती. शंकरे चंद्रमा धरिला जटेत, तोची तुझिया मुकुटात, दैत्यावरील क्रोध बहुत, शीतल होण्या धरिलासे. किंचित मुरडिले नासिक, नथनी सर्जाची सुरेख, गालावरी लावली टीक, दृष्ट सगुनीला होईल. कर्णफुले शोभती छान, तांबूल विडा मुखी धरून, अलंकार गळा भरून, नाभीपर्यंत लोळतसे. पुतळ्याची हौस भारी, ताईत पेट्या डोरले शिनगारी, कंठा बोरमाळ गळसरी, महाराणी शोभतसे. रंगारंगाच्या पैठण्या फार, नारळी जरतारी बुट्टेदार, छातीवरी उभा पदर, गुर्जरनी माय माझी. पायघोळ दिसे छान, शिंदेशाही तोडर घालीन, सव्यचरण उचलोन, वाम पुढे टाकीला. कमंडलू रुद्राक्षमाला, वाम सव्य दोन्ही कराला, सव्य हस्ती परशु धरिला, वाम लाविला मुकुटासी. आणिक हस्त चतुर्दश, शस्त्रे धरिले बहुअश, दुष्ट दानव दंडनास, वर्णिता विस्तार वाढेल. अश्विन शुद्ध कोजागिरी, शृंगार पूजा षोडशोपचारी, महापूजा रात्रभरी, नामगजरी कल्लोळ. कोजागिरीचे चंद्रामृत, रम्यवन श्री डोलत, वैकुंठ कैलास भासत, भाविक भक्ता स्वानंद. वनस्पती सिद्ध सोज्वळ, धरू जाता होतसे ज्वाळ, संधिनी संजीवनी कोमल, मृतजीवा उठविती. गळसरीची प्रदक्षिणा, सोपी वाटे बहुजना, आखतीर्थी प्रदक्षिणा, अष्टतीर्थ दर्शन. सूर्यतीर्थ कालिका तीर्थ, गंगालक्ष्मी सरस्वती तीर्थ, तांबुल यमुना शीतला तीर्थ, स्नाने पापे नासती. तिसरी महाप्रदक्षिणा, सुरत राजा वैशस्थाना, वनी मार्कंडेया सहजाना, गणती तीन योजने. कृतयुगी ब्रह्मा सांगे नारदा, सिद्धिदायक भक्तवरदा, कालिका लक्ष्मी शारदा, जगदंबिका ही सपै. मम कमंडलू पासून निघाली, गिरिजातीच गिरणा नाम पावली, महानदीत मुख्य जहाली, पर्वना सन्निध वाहतसे. ऐसा या अर्ध पीठाचा महिमा, नित्य जपावे बत्तीस नामा, दुर्गभीमा दुर्गभामा दुर्गमात्म स्वरूपिणी, दुर्गा दुर्गार्ती शमनी, दुर्गमा दुर्गा पदवी निवारिणी, दुर्गमच्छेदिनी दुर्गसाधिनी दुर्गनाशिनी दुर्गम्या दुर्गतोद्धारिणी दुर्गनिहंत्री दुर्गमापहा दुर्गमासुरसंहंत्री कलियुगे नाममंत्री उद्धरतील मानव. दुर्गमज्ञानदा दुर्गमध्यानभासिनी दुर्गभा दुर्गमायुधधारिणी दुर्गमालोका दुर्गमार्थस्वरूपिणी दुर्गदैत्य लोकदवानला दुर्गमार्गप्रदा दुर्गमाश्रिता दुर्गमविद्या दुर्गमता दुर्गमांगी आंबा माता दुर्गमज्ञान संस्थाना दुर्गमगा दुर्गमेश्वरी दुर्गमोहा माझारी नामपठने संकटे निवारी दुर्गदारिणी भगवती. नामस्मरणी ठेवून विश्वास त्रिकाल जपावे बत्तीस नामास निर्विघ्न करील भक्तास सप्तशृंग निवासिनी. भक्ती साधन नामची श्रेष्ठ न च साधती जप तपाचे कष्ट नाम महिमा वरिष्ठ कलियुगा माझारी. तन मन धनेची शरण धरावे अंबेचे चरण त्रिविध ताप दारुण निवारील निश्चये. निष्काम करिता भक्ती अंगीबाने चैतन्य शक्ती चौपुरुषार्थ चारी मुक्ती ओळंगती सर्वस्वे. अमृतमोहिनी निवासी महालयाच्या पंचक्रोशी एक योजने दक्षिणेसी जन्मभूमी कारेगाव. प्रतिष्ठान निवासी एकनाथ मासिकवारी पिता करीत नाथ कृपेने जन्म होत देहनाम निवृत्ती. माता माझी राधाबाई मुखी नाम अंबाबाई बालपणी मंत्र देई तोची लोलो लागला. सप्तशृंग दुर्गामाई तुझी लीला तुची वदवी भरून उरली सर्वा ठाई मी तव अज्ञान बालक. श्रोतया विनवी भक्तकवी चुकी भूली पदरात घ्यावी बहुश्रुत अनुभवी नमन माझे साष्टांग. इति श्रीपद्मपुराणांतर्गत वर्णिली सह्याद्री खंडात मार्कंडेय सप्तशतीत सविस्तर कथियेले. तया आधारे वर्णन केले भक्तिभावे शृंगारिले श्री जगदंबे चरणी वाहिले भक्तामुखी वदवावे. श्री जगदंबार्पणमस्तु.